ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातल्या दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी आज आंदोलन पुकारलंय आणि ऑफलाईन परीक्षेच्या विरोधात हे विद्यार्थी रस्त्यावर उतरलेत. दरम्यान परिस्थिती नियंत्रणात आणा असं आदेश दिलेले आहेत राज्यातल्या गृहमंत्र्यांनी पोलिसांना आणि त्यामुळे चौकशी करण्याचेही गृहमंत्र्यांनी मुंबई पोलीस आयुक्तांना आदेश दिलेत. गृहमंत्री Dilip Walse Patil यांनी न्यूज एटीन लोकमतला या संदर्भातली माहिती दिली आहे. राज्यातल्या दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी ऑफलाईन परीक्षेच्या विरोधात हे आंदोलन पुकारलेलं आहे. मुंबईसह नागपूर, औरंगाबाद, बीड अशा अनेक शहरांमध्ये हे आंदोलन केलं जात आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून विद्यार्थी ऑफलाईन परीक्षेच्या विरोधात आवाज उठवतायत. जर आमचं शिक्षण पूर्ण ऑनलाईन झालं असेल तर आम्ही ऑनलाईन परीक्षा देणार, ऑफलाईन त्या परीक्षा घेतल्या जाऊ नयेत अशी आग्रही भूमिका या सर्व विद्यार्थ्यांकडून केली जाते आणि त्याच मागणीसाठी आज अचानकपणे हे सगळे विद्यार्थी रस्त्यावर उतरले. दरम्यान या सगळ्या प्रकरणात आता हिंदुस्थानी भाऊचं नाव समोर आलंय. या विद्यार्थ्यांचं आंदोलन पेटवण्यापूर्वी काही वेळ आधी तिथे हिंदुस्थानी भाऊ आलेला होता. त्यानं तिथे न थांबू देता पोलिसांनी तिथून त्याला बाहेर काढलं. या हिंदुस्थानी भाऊला पोलिसांनी या ठिकाणाहून काढल्यानंतर हिंदुस्थानी भाऊनं एक व्हिडिओ प्रसिद्ध केलाय. तो व्हिडिओ आता व्हायरल होतोय. या सगळ्या विद्यार्थ्यांना चिथावणी त्यानेच दिली असा आरोप होतोय.
आज मैंने देखा कितने सारे प्रोफेसर से लेके सारे के सारे ऑनलाइन मीटिंग्स कर रहे हैं। तो जब आपको आपके जान की परवाह है तो वो स्टूडेंट्स का बलिदान देने के लिए क्या है? स्टूडेंट के जान के पीछे क्यों लगे हो? जब इतने साल तक उनकी ऑनलाइन जब ऑनलाइन पढ़ाई हुई तो अभी ऑफलाइन एग्जाम क्यों है?
ये बच्चे इस देश का भविष्य है, तो ये बच्चों के जान के साथ, उनके करियर के साथ मत खेलिए, वरना तब मैं अकेला उतरा था, अब लाखों बच्चों को लेके, लाखों स्टूडेंट्स को लेके उतर जाऊंगा। ये मैं जो आपको बोल रहा हूं, ये आपको पता होगा कि मैं अगर बोलता हूं तो फिर वो पूरा करता हूं, मेरी जबान।
दरम्यान राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे जाणून घेऊयात.
आरोग्याची आणि जीविताची सुरक्षिततेचा आधार घेऊनच आज ऑफलाईन परीक्षा मान्य केलेल्या आहेत. खूप मुलांनी खूप अभ्यासही केलेला असतो आणि त्यांनाही वाटतं की ऑनलाईन परीक्षेच्या माध्यमातून कदाचित तेवढी परिणामकारकता आणि तेवढं त्यांचा अभ्यासाचा खऱ्या अर्थाने उपयोग होणार नाही किंवा त्यांना त्याचा लाभ मिळणार नाही हुशार मुलांच्या दृष्टिकोनातून. तर मला वाटतं की हा निर्णय योग्यच आहे, काळजी पण घेतली गेलेली आहे. जे मुलं काही आंदोलन करत असतील, माझं त्यांनाही अतिशय नम्रतापूर्वक अशी विनंती राहील की या सगळ्या घेतलेल्या निर्णयात आपण सहकार्य करावं, सहयोग द्यावा.
तेव्हा राज्य सरकारकडून आपल्या निर्णयाचं समर्थन केलं जात आहे, तर दुसऱ्या बाजूला विद्यार्थी मात्र आक्रमक आहेत, आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. एक छोटासा ब्रेक घेतोय, पण आपण या बातमीवर कायम राहणार आहोत. कुठे जाऊ नका, पहा फक्त news eighteen lokmat.